प्रार्थना काय आहे? What is prayer? हा आजचा आपला विषय आहे. आणि बरेच वेळेस आपण प्रार्थना करतो, बरेच वेळेस प्रार्थनेची उत्तरं काही वेळेस मिळतात, काही वेळेस मिळत नाहीत आणि त्याचे वेगवेगळे कारणं असतात. आजच्या संदेशात आपण अशीच एक प्रार्थनेबद्दल आणखी एक सत्य प्रभू येशूच्या तोंडातून ऐकणार आहोत की प्रार्थना काय असते, कशासाठी असते, कशासाठी नसते. मत्तयच्या 20व्या अध्यायामध्ये एक अनुत्तरित अशी प्रार्थना आहे, अनआन्सर्ड प्रेयर, की ज्या प्रार्थनेचं उत्तर मिळालं नाही, जे अपेक्षित होतं तसं घडलं नाही. आणि अशा वेळेस आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की देवाला आपल्यापेक्षा जास्त कळतं, कारण तो देव आहे. पुढं काय होणार आहे त्याला माहीत असतं आणि प्रत्येक गोष्टीचा खुलासा, स्पष्टीकरण तो देतोच असं नाही. कारण प्रत्येक गोष्ट जर आपण म्हटलं मला समजलं तरच मी विश्वास ठेवील, मग विश्वासाची गरज काय? समजत नाही म्हणून विश्वास ठेवायचा असतो की मला समजत नाही पण तुला माहीत आहे, मी माझ्या स्वतःला तुझ्या हाती सोपवतो, हा विश्वास असतो. तर त्याला सर्व काही माहीत आहे. आणि प्रार्थना हे संभाषण आहे. जसं आपण एकमेकांशी बोलतो तसं एक संभाषण आहे. Prayer is two way आणि ते एकतर्फी संभाषण नाही आहे. बऱ्याच जणांना वाटतं प्रार्थना म्हणजे आपण आपल्या मागण्या किंवा शॉपिंग लिस्ट देवाला सांगणं किंवा आपल्याला काही पाहिजे असलं तरच प्रार्थना म्हणजे मागणं. ह्याच्या पलीकडे कोणती लेवल असते हे अनेकांना माहीत नाही. की आम्हाला काही झालं नाही, आम्ही कशाला प्रार्थना करायची, म्हणजे त्यांना देवाची ओळख नाही. काही झालं पाहिजे, अडचण आली पाहिजे म्हणून प्रार्थना करायची असं नाही. तर प्रार्थना देवाबरोबर संभाषण आहे. देवाने माणसाला त्याच्या सारखा त्याच्या स्वरूपात यासाठी निर्माण केला की त्याने देवाशी बोलावं, चालावं, देवाने त्याच्या संगतीत राहावं म्हणून. आणि जेव्हा आपण वाचतो की आदाम हवाला देवाने निर्माण केलं, देव त्यांची भेट घेत असते सायंकाळच्या वेळेस, बाकीचा टाईम त्यांना फ्री होता, देवाचा CCTV camera किंवा नजर त्याच्यावर नाही की ते दोघं काय करतात, फ्री टाईम दिलेला होता. आणि मग सायंकाळच्या वेळेस तो भेट घेत असतो. आणि मी विचार केला की त्यावेळेस आदाम हवाला सर्व काही उपलब्ध होतं, खायला प्यायला राहायला काही कमी नव्हतं. काय प्रार्थना करत असतील ते, काय बोलत असतील देवाशी, देव त्यांच्याशी? तर प्रेयर किंवा प्रार्थना ही देवाशी संभाषण आहे. आणि प्रार्थना खरी तेव्हा सुरू होते तेव्हा आपला ख्रिस्ताच्याद्वारे देवाशी समेट होतो. जोपर्यंत पापाच्या क्षमेचं उत्तर मिळत नाही, देवाशी कनेक्ट होत नाही, तोपर्यंत आपण प्रार्थना करू शकत नाही.
आणि जरी केली तरी तिला काही अर्थ नसतो. संबंध जोडल्यानंतर मग त्याच्याशी केलेलं संभाषण, कॉन्व्हर्सेशन. आता आपण हा शास्त्रभाग, ही स्टोरी अगोदर वाचू आणि मग त्याच्यातून प्रार्थनेबद्दल कोणत्या तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते आपण शिकूया. मत्तय 20 वचन 17 पासून मी वाचतो. Matthew 20 verse 17 onwards. येशू वर यरूशलेमेस जात असता त्याने 12 शिष्यांना वाटेत एकीकडे नेऊन म्हटले, पहा, आपण वर यरूशलेमेस जात आहोत आणि मनुष्याच्या पुत्राला मुख्य याजकांच्या व शास्त्र्यांच्या हाती धरून देण्यात येईल, ते त्याला मरणदंड ठरवतील. म्हणजे प्रभू येशूच्या क्रुसावरील मरणाविषयी, दुःख सहनाविषयी आता तो शिष्यांना सांगत आहे. थट्टा कराव्यास, फटके माराव्यास, तो वधस्तंभावर खिळाव्यास, त्याला विदेशांच्या स्वाधीन करतील आणि तिसऱ्या दिवशी तो पुन्हा उठेल. आता इतकं सिरियस मॅटर, सिरियस गोष्ट प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांना सांगत आहे. ऐकून घ्या की इथून पुढे काय होणार आहे, त्यांना काय पाहावं लागणार आहे, ऐकावं लागणार आहे. आणि हे सगळं असताना काय झालं माहिती आहे का? वचन 20, तेव्हा जब्दीच्या पुत्रांच्या आईने आपल्या पुत्रांना त्यांच्याकडे आणून पाया पडून त्याच्याजवळ काही मागितले. जब्दीचे पुत्र याकोब, योहान यांना त्यांच्या आईने प्रभू येशूकडे आणलं आणि ही विनंती केली किंवा ही प्रार्थना केली, ही मागणी केली. काय? वचन 21, त्याने तिला म्हटले, तुला काय पाहिजे? ती त्याला म्हणाली, आपल्या राज्यात ह्या माझ्या दोघा पुत्रावरील एकाने आपल्या उजवीकडे व एक आपल्या डावीकडे बसावे अशी आज्ञा द्या. काय प्रेयर रिक्वेस्ट आहे बघा. आणि कोणत्याही आईला असंच वाटतं नाही का आपल्या मुलांचं उत्तम ते देवाने द्यावं. आणि हिने मागितलं की ज्यावेळेस आपण आपल्या राज्यात याल, पृथ्वीवर, जगावर, राज्यात, तेव्हा माझ्या दोन मुलांना एकाला उजवीकडे आणि एकाला डावीकडे तुमच्या सिंहासनावर बसवा, अशी तिची मागणी, अशी तिची प्रेयर रिक्वेस्ट. वचन 22, येशूने उत्तर दिले की तुम्ही काय मागता हे तुम्हाला समजत नाही. बरेच वेळेस आपल्याला समजत नाही, काही मनात येईल ते मागतो, प्रार्थना करायला लावतो आणि मग आपण देवावर चिडतो, आमच्यासारख्यांवर लोक चिडतात किंवा स्वतःवर चिडतात, इथून पुढं मी प्रार्थना करणार नाही, शास्त्र वाचणार नाही. पण आपण काय मागतो हे आपल्याला माहीत नाही. कधी कधी आपण रॉंग प्रेयर, आणि ही जी घटना आहे ही रॉंग प्रेयरबद्दल आहे की कसे देवाचे लोक चुकीच्या प्रार्थना करतात, काही मागतात, पण जरी चुकीचं मागितलं तरी तो चुकीचं उत्तर देत नाही.
आणि जर आढावा घेऊन पाहिला तर आपण जे चुकीचं मागितलेलं खरंच जर त्याने दिलं असतं तर किती आपल्या जीवनात गोंधळ झाला असता नाही. मला नाही माहीत किती जणांना समजतं, पण मग नंतर आपल्याला कळतं, आपण म्हणतो बरं झालं त्या प्रार्थनेचं उत्तर नाही मिळालं, नाही तर असं झालं असतं. तर प्रभू येशू म्हणतो तुम्ही काय मागताय तुम्हाला समजत नाही. जो प्याला मी पिणार आहे तो तुमच्याने पिवेल काय? ते त्याला म्हटले पिवेल. आता हा दुःख सहनाचा प्याला होता. जुन्या करारामध्ये देवाच्या क्रोधाचा प्याला, दुःख सहनाचा प्याला असं सांगितलं. Cup of suffering, cup of death. आणि हे इतके उतावळे आहेत, इतके इमोशनल आहेत की फटकन उत्तर देतात, विचार पण करत नाही की तो कशाबद्दल काय बोलतो. ते लगेच म्हणत हो आम्ही पिऊ. त्याने त्यांना म्हटले, वचन 23, माझा प्याला तुम्ही प्याल खरा, पण माझ्या उजवीकडे व माझ्या डावीकडे बसण्याचा अधिकार देणे माझ्याकडे नाही, तर ज्यांच्यासाठी माझ्या पित्याने हा सिद्ध केला आहे त्यांच्यासाठी तो आहे. प्रभू येशू तिला सांगतो, जी तुझी इच्छा आहे एका मुलाने उजवीकडे एका मुलाने डावीकडे, ती इच्छा चांगली आहे, परंतु हा अधिकार देव पित्याने अगोदरच नेमलेला आहे आणि तो अधिकार त्याचा आहे, असं तो तिला सांगतो. वचन 24, ही गोष्ट ऐकून 10 शिष्यांना त्या दोघा भावांचा राग आला. कारण ते ऐकत होते. त्यांच्या तोंडावर ती बाई म्हणते की माझ्या मुलांना एकाला उजवीकडे एका डावीकडे. मग दुसऱ्यांना कसं वाटलं की आम्ही शिष्य नाही आहे का, म्हणजे आम्ही काय लांब बसायचं आणि त्यांनी उजवीकडे जवळ बसायचं. बाकीच्यांना राग आला. सेल्फिश प्रेयर, स्वार्थी प्रार्थना, की जे ऐकून कधी कधी दुसऱ्यांना राग येतो, आपल्याला राग येतो की काय काय प्रार्थना आहे, एवढी लांबलचक प्रार्थना की एवढं करणं, पण किती चुकीची आहे, किती किती व्यर्थ आहे, धडधडीत रॉंग आहे. आपल्याला समजतं जर आपल्याला शास्त्र माहीत असेल, पण त्यांच्या दृष्टीने ते कळकळीने आवेशाने मागत असतात. त्याने आम्ही प्रार्थना करतोय, आम्ही प्रार्थना करतोय, आणि असं होतं, असं झालं आज अनेकांचं असं, कदाचित तुमच्या बाबतीत असं झालं असं. प्रभू येशू म्हणतो तुम्ही काय मागता. म्हणून प्रार्थना नेहमी, प्रार्थना काय आहे की प्रार्थना आपली इच्छा पूर्ण करणं नाही, तर देवाची जी इच्छा आणि योजना आपल्यासाठी आहे ह्या जगात ती पूर्ण होऊ देणं, ती प्रार्थना आहे.
अलाइनमेंट, देवाच्या इच्छेशी आपला अलाइनमेंट. देवाची इच्छा ती आणि मी हे मागतोय असं नाही आहे की त्याची इच्छा त्याच्या वचनातून जाणून घेऊ, ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करणं. मग गॅरंटी आहे की प्रार्थनेचं उत्तर मिळेल. पण जर वचन माहीत नसतं तर आपण त्याची इच्छा आपल्याला कशी कळलं? असं म्हणून म्हणून कळलं का देवाची इच्छा असती तर बरं होईल, देवाची इच्छा असती तर काय माहीत देवाची इच्छा काय काय माहीत, म्हणूनच देवाने त्याचं वचन दिलेलं आहे. आणि जर ते वाचलं तर आपल्याला कळलं त्याची इच्छा काय आहे. त्यांनी ते लेखी रायटिंगमध्ये दिलेलं आहे. आणि मग जसं जसं आपल्याला वचन कळतं तसं तसं त्याला आपल्याला देवाचे मार्ग कळतात, त्याची इच्छा, त्याची योजना कळायला लागते. आणि आपल्या रॉंग प्रेयर, चुकीच्या प्रार्थना आपोआप राईट, योग्य प्रार्थना होऊ लागतात. थोडक्यात प्रार्थना सुधारायला लागतात. आणि आज अनेकांच्या प्रार्थना सुधारण्याची गरज आहे. तर आणि मग पुढं काय होतं बघा, ह्या बाकीच्यांना राग आला. वचन 25, पण येशूने त्यांना बोलावून म्हटले, विदेशावर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवतात व मोठे लोकही अधिकार करतात, तसेच हे तुम्हाला ठाऊक आहे की जगामध्ये जगाच्या संस्था, सरकार जे काय आहे त्याच्यात अधिकार, सत्ता ही आहे आणि ते त्यांच्यावर राज्य करतात, हे तुम्हाला ठाऊक आहे की अधिकारी आणि मोठे लोक सत्ता चालवतात. पण 26व्या वचनात तो म्हणतो, पण तुमच्यामध्ये तसे नसावे. म्हणजे जगातील लोक सत्ता अधिकार आणि चर्च किंवा मंडळीमधील सत्ता अधिकार हे वेगळे आहेत. त्यांच्यात ते जसे अधिकार चालवतात, बॉसिंग करतात, तसं तो म्हणतो तुमच्यामध्ये नसावे. Praise the Lord. तर तुमच्यामध्ये जो कोणी श्रेष्ठ होऊ पाहतो त्याने तुमचा सेवक व्हावे. किती जगा वेगळा आहे ना का? देव जगा वेगळा आहे, शास्त्र जगा वेगळं आहे. आणि म्हणून जेव्हा शास्त्र वाचून समजून आपले विचार बदलायला लागतात तेव्हा आपले विचार देवाच्या विचाराशी जोडायला लागतात आणि मग देवाचं मार्गदर्शन आपल्याला कळायला लागतं. ठीक आहे, आपण बटन दाबलं, प्रार्थना केली, लगेच देवाने दाखवलं तसं नाही. जेव्हा आपलं माइंडसेट, आपला प्रोग्राम करेक्ट आहे वचनानुसार, मग त्याचं मार्गदर्शन आपण ओळखू शकतो. तसे तुमच्यामध्ये नसावे, जो कोणी श्रेष्ठ होऊ पाहतो त्याने सेवक व्हावे. जो बॉस होऊ पाहतो त्याने सेवक व्हावे. वचन 27, आणि तुमच्यामध्ये जो कोणी पहिला होण्यास इच्छितो त्याने तुमचा दास व्हावे. याप्रमाणे मनुष्याचा पुत्र सेवा करून घेण्यास नाही तर सेवा करावयास व बहुतांच्या खंडणीसाठी आपला प्राण, आपला जीव द्यावयास आला.
आता ही झाली गोष्ट. आता ह्याच्यातून प्रार्थनेबद्दलच्या तीन गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. पहिला point, prayer involves relationships not rules. प्रार्थना ही देवाच्या नातेसंबंधाबाबत आहे, नियमाबद्दल नाही. परत एकदा सांगतो, प्रार्थना ही देवाशी असलेल्या नात्याबद्दल आहे, कोणते नियम किंवा फॉर्म्युलाबद्दल नाही. की अशी प्रार्थना केली, हे शब्द वापरले की उत्तर मिळतं, नाही नाही. देवाशी नातं ख्रिस्ताच्याद्वारे जोडलेलं आहे का? तो आपला पिता आणि आपण पुत्र कन्या झालेला. तर म्हणून प्रार्थनेची सुरुवात देवाशी नात्याने होते. ते काही फॉर्म्युला किंवा रूल नाही आहे की जास्त लांब प्रार्थना केली की उत्तर मिळेल, 2 मिनिटाची केली की नाही. काही वेळेस असं होतं, मोठ्या मीटिंगला बाहेर काय विचारतात, गर्दी असल्यावर शॉर्टमध्ये प्रार्थना केली, देवाचं देवकार्य करतो, मी पाहत आलेलो आहे, पण लोकांचं समाधान होत नाही. कुजबूज कुजबूज नंतर ऐकायला येते की आम्हाला वाटलं तुम्ही आमच्यासाठी चांगली प्रार्थना कराल, आम्हाला वाटलं तुम्ही आमच्यासाठी वेळ द्याल. म्हणजे त्यांना असं वाटतं की 2च मिनिटात प्रार्थना केली, 1च मिनिटात प्रार्थना केली, काय झालं त्याच्याकडे ते लक्ष नाही देत, पण थोडक्यात प्रार्थना केली म्हणून मनाचं नसतं. म्हणून प्रार्थनेला कोणता फॉर्म्युला नाही आहे. जर देवाशी नातं आहे, जर माझं अनेकेशी नातं आहे, तो पुत्र आहे आणि मी जर पिता आहे, वडील आहे, तो जरी माझ्याशी नाही बोलला किंवा कमी बोलला तरी रिलेशनवर ते नातं आहे. तसं देवाशी तुमचं जर नातं जोडलेलं आहे, तुम्ही थोडंसं बोला नाही तर एवढं समजावून सांगा, देव पिता आहे, तो ऐकणार आहे. म्हणून विषय हा नाही की चांगली प्रार्थना म्हणजे खूप चांगली, खूप वेळ प्रार्थना केली, खूप ओरडून हलवून प्रार्थना केली, है ना. आजकाल तो ट्रेंड आहे. आमचं डोकं धरून हलवलं, हल्ले, काय प्रार्थना केली शेजारी बरोबर. तर हे चुकीच्या कल्पना काढून टाकायचे दिवस आहेत, माहीत आहे का? हे सैतानाने चुकीच्या गोष्टी चर्चमध्ये आणलेल्या आहेत, ऐकून घ्या. तर पहिली गोष्टी, prayer involves relationship not rules. प्रार्थनेमध्ये नात्याचा समावेश असतो, नियमांचा नाही. पहिला पॉईंट. आता ही जी बाई जब्दीच्या पुत्रांची आई प्रभू येशूला जे म्हणते की माझ्या एका मुलाला उजवीकडे डावीकडे बसवा, तिला माहीत नाही खरं म्हणजे ती काय बोलते. तिची मागणी, तिची प्रार्थना ती प्रभू येशू ख्रिस्ताकडे आलेली, योग्य व्यक्तीकडे आलेली आहे. आई म्हणून ती योग्य रीतीने प्रार्थना करते. तिची प्रार्थना विश्वासाची आहे की प्रभू येशू एक दिवशी राज्य करायला येणार आहे, त्याचं राज्य येणार आहे, हा विश्वास आहे. तिचा विश्वास पण आहे. पण तरी तिची प्रार्थना रॉंग आहे, चुकीची आहे. वचनानुसार आहे, विश्वासाने आहे, पण चुकीची आहे. असं होऊ शकतं का? हो. इथं पहा ते झालं.
कारण का? कारण तिचं प्रभू येशूचे नातं नाही आहे. जसे तिचे मुलं प्रभू येशूचे शिष्य झाले, जवळून ओळखतात, तसं नाही आहे. जगिकदृष्ट्या ती मागते. याच्यावरून आपल्याला दिसून येतं, एखाद्याची प्रार्थना ऐकून दिसून येतं की ते देवाच्या किती जवळ आहेत, किती लांब आहेत, त्यांचं देवाशी नातं आहे की नाही, त्यांची आत्मिक लेवल किती आहे, ते भौतिक जगिक गोष्टी मागतात की कशा रीतीने. तर पहिली गोष्टी. आणि आणखी एक गोष्ट अशी की तिला तिच्या घराण्याचं मुलाबाळांचं पडलेलं होतं की माझे मुलं जर प्रभू येशूच्या उजवीकडे डावीकडे बसले तर सगळे लोक विचारतील, अरे कोणाचे मुलं? जब्दीचे पुत्र. म्हणजे आपलं नाव होईल, आपलं गौरव होईल. तिची प्रार्थना रॉंग का होती? कारण ती स्वतःच्या गौरवासाठी स्वतःच्या नावासाठी मागत होती. जेव्हा कोणी आपण स्वतःच्या नावासाठी स्वतःच्या गौरवासाठी मोठेपणासाठी मागतो, ती प्रार्थना रॉंग प्रार्थना असते. जर त्याच्या देवाचं गौरव नाही, त्याचं नाव उंचावलं गेलं नाही, माझं नाव उंचवायचं असेल तर ती चुकीची प्रार्थना. म्हणून पहिला पॉईंट लिहून घ्या. पहिली गोष्ट ही की प्रार्थना नात्या संबंधाविषयी आहे, नियमाबद्दल नाही. प्रार्थनेचे कोणते नियम नाही आहे, वेळ पण नाही आहे की सकाळी 9 ते 12, रात्री 9 ते 10 असं काही वेळ नाही आहे. 24 तास केव्हा आहे. देवाचा काही व्हिजिटिंग आवर्स नाही आहे डॉक्टर लोकांसारखे, भेटण्याची वेळ नाही आहे, तुम्ही केव्हाही भेटू शकता. मला वाटलं कोणीतरी आमेन म्हणेल, मला वाटलं की हे चर्च ऐकत आहे. तर 24/7 24 तास आपण केव्हाही प्रार्थना करू शकतो. तर पहिली गोष्ट प्रार्थनेबद्दल ही. दुसरी गोष्ट ही की प्रार्थना आपल्याला मालक किंवा धनी नाही तर सेवक बनवते. Prayer makes you a servant, not a master. तो म्हणतो जगाची रीत तशी आहे, मोठे लोक त्यांच्यावर बॉसिंग करतात, हे करतात, ते त्यांच्या अंडर राहतात. पण देवाच्या राज्यात तसं नाही आहे. ज्याला मोठं व्हायचं त्याने सेवक झालं पाहिजे. हा देवाचा म्हणजे उलट आहे. जगाची रीत, जगाचा नियम उलटा आहे, त्याच्या विरुद्ध देवाच्या राज्याचा नियम. आणि जेव्हा आपल्या डोक्यात असे जगाचे विचार असतात, जरी तारण झालं, बाप्तिस्मा घेतला तरी शास्त्र माहीत नसतं, आपण भलतंच काही मागतो, काही प्रार्थना करायला लावतो आणि मग आपणच वैतागतो, चिडतो की काही फायदा नाही प्रार्थना करतो, एवढ्या दिवस आम्ही प्रार्थना करतो. अरे पण प्रार्थना काय असते?
हे समजलं पाहिजे. किती वेळ नाही पण तुम्हाला माहीत नाही पाळक साहेब, आम्ही रोज 3 तास प्रार्थना करतो. मी रोज, लोक सांगतात एवढा वेळ प्रार्थनेत घालवतो, पण तरी माझं आत्मिक जीवन पाहिजे तसं नाही. मग 3 तास तुम्ही काय बोलता देवाशी? हा मला प्रश्न पडतो. ते काय बोलत असतील? तर प्रार्थना आपल्याला सेवक बनवते, मालक नाही. जर आपल्याला सेवक होण्याची, लीन नम्र होण्याची, देवाचं आणि देवाने नेमलेले अधिकार जे आहेत त्यांचं ऐकून घेण्याची क्षमता नसेल तर ती प्रार्थना चुकीची प्रार्थना आहे. त्या प्रार्थनेचं उत्तर तो म्हणतो की तुमच्यामध्ये तसे नसावे, वचन 27, जो कोणी श्रेष्ठ होऊ पाहतो त्याने तुमचे सेवक व्हावे. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणून म्हणतो वचन 28 मध्ये की मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यावयास नाही तर सेवा करावयास व बहुतांच्या खंडणीसाठी आपला जीव द्यावयास आला. तो म्हणतो मी सेवा करायला आलो, सेवा करून घ्यायला नाहीये. मग तुम्ही का अपेक्षा करता माझ्याशी की लोकांनी तुमची सेवा करावी? आधी तुम्ही त्यांची सेवा करा. हा स्वर्गाच्या राज्याचा नियम, हे प्रभू येशू त्यांना सांगतो. म्हणून प्रार्थना माणसाला सेवक बनवते आणि देवाचे सर्व काही संपत्ती, सर्व आशीर्वाद, सर्व काही आपल्यासाठी उपलब्ध आहे, परंतु आपल्याला ते कधी उपभोगायला मिळतात ज्यावेळेस आपण योग्य रीतीने प्रार्थना करतो तेव्हा. आणि म्हणून प्रार्थनेमध्ये आपण आपली इच्छाच आपल्याला पडलेलं असतं. नाही पण माझी इच्छा ही आहे, नाही पण मला हिच्याशी लग्न करायचं, नाही पण मला हा बिझनेस करायचा आहे. हे जर आपण जरा बाजूला ठेवून त्याच्या इच्छेवर जर ठेवलं की प्रभू तुझी इच्छा काय आहे, नाही पण मला पाळक व्हायचं आहे, मला ही सेवा करायची, तुझी इच्छा काय आहे, हे जर आपण त्याच्यावर ठेवलं तर किती चांगलं होईल नाही का? जेव्हा मनासारखं होणार नाही तेव्हा तुम्ही मनस्ताप तुम्हाला होणार नाही, तुम्ही वेड्यासारखं बोलणार नाही, वेड्यासारखं वागणार नाही. म्हणून बेस्ट वे म्हणायचं की माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे, कारण त्याची इच्छा नेहमी आपल्या इच्छेपेक्षा उत्तम चांगली असते, बेस्ट. तो म्हणतो तुम्ही वाईट असता आपल्या मुलांना चांगलं देण्याचं कळतं, तर माझा स्वर्गीय पिता कितीतरी अधिक, कितीतरी अधिक हे महत्वाचं आहे. नुसतं अधिक नाही, कितीतरी अधिक चांगल्या गोष्टी तुम्हाला देईल. पण आपल्याला पटतच नाही. म्हणून मनाचं नवीकरण वचनाने गरजेचं आहे. आणि इथे येतो बायबल स्टडी, वचनावर मनाने. प्रार्थना एक तास करतात, पण 2 मिनिटं 5 मिनिटं जर शास्त्र वाचत तुमचं मन विचार बदलणार नाहीत. जेवढं वचनात राहाल वचन, तेवढे तुमचे विचार देवाच्या विचाराशी जोडायला लागतील, देवाची इच्छा तुम्हाला समजायला लागेल. म्हणून हा बॅलन्स पाहिजे प्रार्थनेत आणि बायबल स्टडी, बायबल रिडिंगमध्ये, मेडिटेशन, मननामध्ये.
2 मिनिटं बायबल वाचायचं आणि 1 तास प्रार्थना करत बडबडत बसायचं, ही पद्धत नाही आहे. शास्त्र घेऊन बसा, काय वाचतोय, कशाबद्दल आहे, मनन करा देवाला तुमचे. मी तुम्हाला सांगितलं, prayer is two ways, two way communication आहे, एकतर्फी संभाषण नाही आहे नुसतं बडबड बडबड आणि लगेच निघून जायचं. प्रार्थनेमध्ये देव आपल्याशी काय बोलत आहे, आपल्या मनात आपल्या आत्म्यात काय सुचवत आहे हे ऐकणं पण आहे. बऱ्याच लोकांना हे माहीतच नाही. म्हणजे काय प्रार्थना म्हणजे ऐकायचं पण असतं, हो, नुसतं आपलं सांगायचं नाही. तो काय म्हणतोय, तो काय सुचवतोय, अमुक गोष्टीबद्दल आपण मागितलं, शांत बसायचं. तो काय सुचवतोय, कोणतं वचन, कोणती व्यक्ती, कुठं काय करायचं हे ऐकायचं आहे. देव उत्तर देतो, आपलं ऐकून घेतो. देवा तो बोलायचा, आपल्याशी बोलायचा टाईम येतो तेव्हा आपण तिथं नसतो, आपण उठून आपली प्रार्थना संपलेली असते. समजतंय का कोणाला? तुम्ही देवाशी बोलता, पण जेव्हा देव तुमच्याशी बोलायला लागतो, बोलू इच्छितो, तेव्हा तुम्ही निघून गेलेले असता, तुमची प्रार्थना संपून गेलेली असते. मग आता काय करायचं? म्हणून प्रार्थना टू वे कम्युनिकेशन आहे, बोलणं पण आहे, त्याचं ऐकणं पण आहे. हे आजपासून ध्यानात ठेवा, आयुष्यात कधी विसरू नका. प्रार्थना म्हणजे नुसतं देवाला सांगणं, ऑर्डर करणं नाही. कोणी कोणाला ऑर्डर करायची? त्याने आपल्याला ऑर्डर करायची का आपण त्याला ऑर्डर करायची? मग सांगा बरं पाळक साहेब, असं का झालं नाही, तसं का झालं? म्हणजे ही उघड बंडखोरी, इस्रायलासारखी बंडखोरीच म्हणतात त्याला, की आम्ही देवाला जा विचारू की तू असं का केलं, हा प्रकार येतो. म्हणून पहिली गोष्ट, प्रार्थना कोणता रूल किंवा फॉर्म्युला नाही, प्रार्थना नातेसंबंधाबद्दल आहे. प्रार्थना आपल्याला सेवक बनवते. तिसरी शेवटची गोष्ट, प्रार्थनेचं उत्तर मिळण्यापूर्वी किंमत मोजावी लागते. Prayer cost before it pays. प्रार्थनेचं उत्तर मिळण्यापूर्वी किंमत मोजावी लागते. वेळेचा त्याग, आपल्या इच्छेचा त्याग. माझ्या इच्छेप्रमाणे नाही झालं तरी हरकत नाही, माझं काही म्हणणं नाही आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे हो, म्हणजे इच्छेचा त्याग ही किंमत आहे. आणि किंमत मोजायला आज तयार असाल तर प्रार्थनेला सुरुवात करा. आणि बरेच जण किंमत मोजायला तयार नाही म्हणून ते दुसऱ्यांच्या प्रार्थनेवर अवलंबून असतात. नाही नाही देव त्यांची, नाही नाही पाळक साहेब आम्हाला वाटतं की देव तुमचे प्रार्थना तुम्हीच करा ना. का बरं? तुम्ही देवाचे नाही आहे, तो तुमचा पिता नाही आहे, तुम्ही त्याचे पुत्र कन्या नाही आहे, कमीच आहे. तुम्ही जर आहात तर तो तुमची प्रार्थना ऐकेल.
त्याला तुमच्याही तोंडून ऐकायचं आहे ना. तो माझा ऐकत नाही. मी जर सोनूचंच ऐकलं, अनिकेतचं नाही ऐकलं, तर अनिकेतला काय वाटतं, सोनूचंच पप्पा ऐकतात, माझं नाही ऐकत. तो पण पुत्र आहे ना, त्याचं पण ऐकलं पाहिजे आणि ऐकतो. तसं देव आपलं पण ऐकतो, पण आपल्याला खरं वाटतच नाही. अनेकांना खरंच वाटत नाही की खरंच देव तुमचं ऐकत. त्यांनी स्वतःची समज असं गैरसमज करून घेतलेला आहे की मी भयंकर पापी आहे, मी असं आहे, तसं आहे, मी असे आहे, मला नाही वाटत देव. आणि हे अडखळण इथंच सैतानाने तुम्हाला ट्रॅप केलेलं आहे. देवाचा दृष्टिकोन तसा नाही, पण तुमचा गैरसमज सैतानाने करून दिलाय की हे तू प्रार्थना करू नको, तुझा प्रार्थना करून काय फायदा नाही. आणि मग काय होतं, प्रार्थनाच करीत नाही. आणि मग सैतानाला चान्स मिळतो प्रॉब्लेम आणायला, अडखळ आणायला आणि आपल्याला असं फिरवायला. म्हणून हे चुकीचे गैरसमज काढून टाकायचे. तिसरी आणि शेवटची गोष्ट आहे, prayer cost before it pays. प्रार्थनेची किंमत आहे. आज तुम्ही किंमत मोजायला तयार आहात का? वेळेचा ते वेळ मिळाल्यावर प्रार्थना. वेळ कोणालाच मिळत नसतो, वेळ काढावा लागतो. वेळ मिळाला तर म्हणजे तुम्ही उरलेलं ते देवाला देता. बेस्ट पार्ट तुम्ही TV मोबाईलमध्ये देता, पण उरलेला टाईम देवा काही काम नाही, काही नाही, मूड ऑफ झाला, मग चला शास्त्र घेऊन बसा, चला कोणीतरी माझ्यासाठी प्रार्थना. हे उरलं सुरलं जे आहे ना, हे आपल्याला अडचण. ह्या छोट्या छोट्या गोष्टी पण प्रॅक्टिकल गोष्टी आहेत, याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपल्याला वाटतं की आपण खूप आत्मिक आहोत, एवढ्या वर्षापासून मी विश्वासात आहोत, मी सेवक आहे, मी पाळक आहे, मी वर्शिप लीडर आहे, मी हे आहे, तो आहे. तसं नाही. ह्या जर गोष्टी असतात तर प्रार्थनेचं उत्तर मिळणार नाही. 3 point. Prayer involve relationships, not rules. प्रार्थनेमध्ये नियम नाही तर संबंध. प्रार्थना नियमाशी नाही तर नात्या संबंधाशी संबंधित आहे, देवाशी नातं. दुसरी गोष्ट, प्रार्थना आपल्याला मालक नाही तर सेवक करतो. आपण दुसऱ्यांची सेवा करू लागतो, आपण देवाची सेवक नाही. आपण म्हणतो की मी बॉस आहे, माझं सगळ्यांना ऐक नाही. आणि तिसरी गोष्ट, प्रार्थनेची किंमत मोजावी लागते, प्राईस टू पे. प्रश्न असा आहे की तुम्ही ती किंमत मोजायला तयार आहात का? जर मोजाल तर चुकीच्या प्रार्थना बंद होतील आणि तुम्हाला देवाची इच्छा आणि तुमची इच्छा एक होईल, विचार जुळतील आणि देवाची इच्छा तुम्ही प्रार्थनेने पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करू लागाल. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.